सुरुवातीला काय करू थोडं, काल तुम्हाला माहित असेल की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची काल प्रेस कॉन्फरन्स झाली, बरोबर? आजच्या सगळ्या न्यूजपेपरमध्ये काय ती न्यूज आहे, कळलं इथपर्यंत? तर साहजिक आहे याचा तुम्हाला एक काय माहित पाहिजे, एक बेस माहित असणं अत्यंत काय गरजेचं आहे. आणि काय नाव दिलं त्यांना? Special intensive revision, okay, S I R. हा इथून पुढे दोन वर्ष भारताच्या राजकारणामध्ये चर्चित विषय असणार आहे. काहीच नाही, छोटासा विषय हा, पण साहजिक आहे बेसिक माहित नसेल तर समजायला प्रॉब्लेम होतो ना पुढे. तर Special Intensive Revision याचा अर्थ काय होतो थोडक्या भाषेमध्ये, मतदार याद्या अद्ययावत करणे. ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसेस आहे. जे वोटर लिस्ट आहे ती आपली काय करणे, अपडेट करणे. अपडेट करणे म्हणजे कसं, ज्यांचं ऑलरेडी नाव आहे ते कन्फर्म करून घ्या की कन्फर्म करून घ्या, कन्फर्म की कन्फर्म, कन्फर्म करून घ्या. आणि ज्यांचं नाव नाही आहे त्यांनी जे काही प्रूफ दिले आहे अकरा बारा प्रकारचे, त्याच्या साह्यानं आपलं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या. त्याला म्हणतात Special Intensive Revision, बरोबर? आणि आपल्या इथं एक लक्षात ठेवायचं, वोटर लिस्ट तयार करण्याचा अधिकार हा आपल्याकडे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आहे, नॉट राज्य निवडणूक आयोगाला. राज्य निवडणूक आयोगाचं कलम वेगळं आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचं कलम वेगळं आहे. हे दोनशे त्रेचाळीस मध्ये आहे राज्य, हे तीनशे चोवीस मध्ये आहे केंद्र. दोघांची फंक्शनरीज वेगळी आहे. त्र्याहत्तरव्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोण घेते? राज्य निवडणूक आयोग. आणि विधानसभेच्या वरच्या निवडणुका कोण घेते? केंद्रीय निवडणूक आयोग. आता तुम्ही म्हणाल सर हे तर बेसिक आम्हाला माहित आहे. तुम्हाला बेसिक माहिती आहे बाबा, पण परवाच्या दिवशी पंधरा दिवस आधी माहिती आहे का? आठवते सर्वपक्षीय नेते हे राज्याला भेटायला गेले होते राज्य निवडणूक आयोगाला, आणि त्याच्याजवळ जाऊन सांगत होते त्या मतदार याद्याचा घोळ. ते म्हणे अरे बाबा हे माझं कामच नाही आहे, तुम्ही उद्या या, आम्ही त्याचा माणूस बोलवतो. जर तुम्ही तुमचा मला प्रश्न असेल की सर एवढं बेसिक आम्हाला कळत नाही का, आम्हाला माहित आहे की राज्य निवडणूक आयोग वेगळं असते, केंद्रीय निवडणूक आयोग वेगळं असते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कोण घेते? राज्य निवडणूक आयोग. मग हे राज्याकडे का बरं गेले? तर म्हणून दुसऱ्या दिवशी बोलवलं, आठवते? ते म्हणजे उद्या या मी बोलवतो. आणि मग ते दिनेश वाघमारे म्हणून आठवते, ते केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहे. मग त्यांच्यासमोर सांगितलं, मग निवेदन दिलं. चोकलिंगम हे राज्य निवडणूक आयोगाचे व्यक्ती आपले, कळलं का? एस चोकलिंगम, बरोबर. तर त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ह्या मतदार याद्या काय करते? तयार करते. आणि यासाठी जे कलम आहे ते कलम तीनशे किती चोवीस, तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोगाला हा सगळा काय दिलाय? अधिकार दिलाय. केंद्रीय निवडणूक आयोग शब्द वापरू आपण, ठीक आहे. आणि दुसरं लक्षात ठेवायचं, पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट एकोणीसशे पन्नास एक सेक्शन एकवीस तीन आहे, यानुसार वोटर लिस्ट तयार होते.
यानुसार मतदार यादी काय होते? तयार होते. चला सगळे बाबी कळल्या. नंबर एक, Special Intensive Revision म्हणजे एका वाक्यात सांगा, मतदार याद्या अपडेट करणे आणि अपग्रेड करणे. म्हणजे कसं, जे आहे त्यांचं कन्फर्मेशन आणि जे नाही आहे त्यांचं ऍडिशन. नंबर एक. नंबर दोन, संविधानिक आधार कलम तीनशे चोवीस आणि पीपल रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट एकवीस तीन. बरोबर इथपर्यंत. मग आता साहजिक आहे, जर कधी मुलाखतीला तुम्ही जर गेले पी एस आयच्या किंवा राज्यसेवेच्या मुलाखतीला, आणि जर तुम्हाला विचारलं किंवा Special Intensive Revision ही व्हायला पाहिजे काय, तर तुमचं मत बेधडकपणे काय असलं पाहिजे? यस की डबल यस, ट्रिपल यस असलं पाहिजे. कळलं इथपर्यंत? याचं कारण म्हणजे काय, लोकशाहीमध्ये भारतानं रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी स्वीकारली आहे, प्रातिनिधिक लोकशाही स्वीकारली आहे. आपले प्रतिनिधी जनतेमार्फत निवडले जातात किंवा प्रतिनिधी मार्फत राज्यकारभारामध्ये जनता काय होते? सहभागी. तेव्हा तेव्हा वोटर लिस्ट ही अपडेट असणं अत्यंत काय गरजेची आहे. आणि यासाठी निवडणूक आयोगानं पावले उचलली आहे बरं का. कोणतं पाऊल? सर्वात महत्वाचं पाऊल म्हणजे काय? पहिले वोटर, मतदान म्हणजे काय रे? वोटर म्हणजे काय? आधी वोटरची व्याख्या अशी होती की तुमचं अठरा वर्ष हे वय झालं पाहिजे. किती वर्ष? अठरा. पण एवढंच नाही, तुमचं अंतिम जे वोटर लिस्ट आहे त्यामध्ये नाव आलं पाहिजे. तर अंतिम मतदान सूची का अंतिम वोटर लिस्ट म्हणजे नाही समजलो. अंतिम वोटर लिस्ट म्हणजे जी आधी फक्त एक जानेवारीला ही तयार होत होती. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याचा जन्म जन्म समजा एक उदाहरण घेऊ आपण. उदाहरणार्थ एखाद्याचा जन्म जर जर समजा जर एक फेब्रुवारीला झाला, किती? एक फेब्रुवारीला अठरा वर्ष त्याची पूर्ण झाले एक फेब्रुवारीला, तर तो माहिती आहे मतदान केव्हा करत होता? एक जानेवारी पुढच्या वर्षी नंतर. म्हणजे तो फेब्रुवारी पासून डिसेंबर पर्यंत बेरोजगार, मतदार बेरोजगार. अरे कळला का रे बाबा? कितीपर्यंत? अकरा महिने तो हा. म्हणून निवडणूक आयोगानं तेवीस मध्ये काय केलं, म्हणजे आता अपडेट केलं. आता एक जानेवारी नाही, वर्षातून चार वेळा ही वोटर लिस्ट अपडेट करते. किती वेळा? चार. म्हणून बघा राहुल गांधी नेहमी म्हणतात अचानक मतदार का बरं वाढले. नंतर बघा राहुल गांधी तो मुद्दा कधीच बोलत नाही आता, अचानक वोटर का वाढले. ते का बरं वाढले? कारण वर्षातून चार वेळा वोटर लिस्ट अपडेट होते. मी काय म्हटलं कळलं का? बघा हे जून महिन्यात होते. आता बघा झालं काय, जून महिन्याच्या आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि जून महिन्याच्या नंतर आपल्या विधानसभेच्या झाल्या, म्हणून महाराष्ट्रामध्ये वोटर वाढले. मी काय म्हटलं कळलं का? बरोबर नाही का? म्हणून काय वाढले? वोटर. म्हणून तिकडं प्रेस कॉन्फरन्स घेतली, तिथं देवेंद्र फडणवीस यांनी एडिटोरियल लिहिला, तर ती या कारणामुळे. म्हणून बघा राहुल गांधी कधीच वोटर का बरं वाढले याबद्दल बोलत नाही आजकाल. त्यांना लेट सांगितलं असेल कोणतरी की चार वेळा अपडेट होते वोटर लिस्ट म्हणून.
अरे कळलं का रे बाबा? आधी किती वेळा होत होती? एक वेळा होत होती. चला समजलं इथपर्यंत. तर आता बघा, अठरा वर्ष पूर्ण आणि याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर त्याला वोटर म्हणतात, त्याला मतदान म्हणतात. आपण पॉलिटिक्सच्या बॅचमध्ये हे शिकणार आहोत, सॉरी आपली संसद बाकी आहे ना अजून, की सामान्य मतदार म्हणजे काय, सर्व्हिस वोटर म्हणजे काय, ओव्हरसीज वोटर म्हणजे काय, बरोबर नाही का? हे त्याच्यामध्ये आहे सिलेबसला आपल्याला. अठरा वर्ष पूर्ण आणि अंतिम मतदान यादीमध्ये नाव आणि अंतिम वोटर लिस्ट किती वेळा अपडेट होते? चार वेळा. आधी किती वेळा होत होती? एक वेळा. चला समजलं इथपर्यंत. तर हा सगळा वोटर लिस्टचा पूर्ण हा कार्यक्रम आहे. आणि एक शेवटला मुद्दा, जे Special Intensive Revision आहे, म्हणजे आपल्या भाषेमध्ये पुन्हा शब्द वापरा, मतदार यादी अद्ययावत करणे. आता ही प्रशासकीय बाब आहे ना, असं म्हणलं इथपर्यंत. तर हे कोण करणार आहे? तर हे करणार आहे बीएलओ. कोण करणार आहे? बीएलओ लेवलचा अधिकारी, जे शिक्षक वगैरे असतात गावामध्ये आहे नाही का, ते. सर्वात वर असतो आपला डिस्ट्रिक्ट इलेक्शन कमिशनर, डीईओ, बरोबर इथपर्यंत, म्हणजे जिल्हाधिकारी. नंतर असतो एईआरओ म्हणजे प्रांत अधिकारी, आणि प्रांताच्या खाली मग तुमचा पीओ, प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणतात त्याला, जो बूथचा प्रमुख असतो. आणि खाली असतात मग पोलिंग एजंट, त्याच्यासोबत तिघं असतात. हे झाले मतदानाच्या दिवशीचे. आणि जे सामान्य काळ आहे त्याच्यामध्ये एआरओच्या खाली हा बीईओ असतो. बीईओ लिहिलं का मी? बीईओ कळलं इथपर्यंत? हा असतो. हा काय करतो? वोटर याद्या तयार करणे, तयार म्हणजे अपडेट करणे, याची भूमिका खूप इम्पॉर्टंट आहे बरं का. हे गुरुजी असतात आपले जिल्हा परिषदचे. हे डो डायरेक्ट म्हणजे इलेक्शन कमिशन तुमच्या डोरवर येते ही याच्यामुळे. कळलं का रे? समजलं इथपर्यंत? तर याच्या माध्यमातून हे वोटर लिस्ट काय होणार आहे? अपडेट होणार आहे. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे. ओके, SIR आहे. आता तिकडून ममता बॅनर्जी म्हणेल आम्ही याला विरोध करतो, बरोबर? तामिळनाडू म्हणेल आम्ही याला विरोध करतो. पण विरोध करायच्या आधी मुद्दा तर माहित पाहिजे ना बाबा तुम्हाला. त्या तसं होईल ना ते C A N N R C, माहित काही नाही आहे ना का? तू मुर्दाबाद म्हणता, मी मुर्दाबाद म्हणतो, असं व्हायला नको. Special intensive revision. आणि याच्यातलं पॉलिटिक्स जर तुम्हाला मी शोधतो म्हटलं, पॉलिटिक्स काढतो म्हटलं, तर याच्यामुळे जे आता मतदार याद्या असा आहे तसा आहे हा कार्यक्रम सुरू आहे ना, हा एकोणतीस पर्यंत सगळा बंद होऊन जाईल. आता बिहारच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दाच नाही आहे. आत्ताच परवाच्या दिवशी म्हणजे काही महिन्या अगोदर बिहारमध्ये Special Intensive Revision झालं ना, आणि त्याच्या विरोधामध्ये विरोधकांनी एक रॅली पण काढली होती, पण सध्या तो बिहारच्या निवडणुकीचा मुद्दा राहिलेला हा नाही आहे, बरोबर? राजकारण का बरं याच्या माध्यमातून? तर सेम राजकारण जसं एनआरसीला आणि सीए ला झालं होतं तेच याच्याबद्दल करायचं, ठीक आहे. त्यामुळे माझा उद्देश एकच होता, Special Intensive Revision तुम्हाला काय करणे, व्यवस्थितपणे समजून सांगणे. कलम लक्षात राहील, बरोबर? आणि आपला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून एक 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 कॉन्स्टिट्युशनल मॉरलिटी म्हणून आपला स्टँड काय असला पाहिजे की यस व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे ना. अरे कळलं का रे बाबा? याचं कारण म्हणजे काय, भारतामध्ये पार्टिसिपेटिव्ह लोक डेमोक्रेसी आहे ना, म्हणजे प्रतिनिधी मार्फत जनता राजकारणामध्ये सहभागी होते ना. मग कुठली बांगलादेशी येऊन जर समजा प्रतिनिधीमध्ये हे होत असेल तर प्रॉब्लेम आहे ना त्याला. ठीक आहे, चला तर राहील लक्ष इथपर्यंत. ओके चलो.